Audio Jungle.
अ, नमस्कार, न्यूज झिरो फोर महाराष्ट्रमध्ये आपलं हार्दिक स्वागत आहे. आज अ, खान्देश मित्र मंडळ अ, आझादनगर आझाद चौक खारेगाव येथे जनसेवा जनसुराज्य वेल्फेअर ट्रस्टचे अध्यक्ष माननीय राजन पाटील साहेब यांचे आगमन झालेलं आहे आणि ते इथे आज अ, खान्देश सेवा मंडळ या गणेश उत्सवाचे दर्शन थोड्याच वेळात घेणार आहेत. आणि खान्देश सेवा खान्देश मित्र मंडळ खारेगाव अ, वीस वर्षापासून ही सेवा खान्देश अ, समाज खारे खारेगाव येथे देत आहेत आणि आज जन स- स्वराज्य वेलफेअर ट्रस्टचे अध्यक्ष माननीय राजन पाटील साहेब यांचे आगमन अ, द- गणपतीच्या निमित्ताने झालेले आहे आणि आज गणपतीच्या दर्शनाला राजन पाटील यांची उपस्थिती लाभलेली आहे. आणि खान्देश सेवा खान्देश मित्र मंडळ यांच्याकडून अ, राजन पाटील यांच्या आज अ, अभिनंदन करण्यात येत आहे. आणि आज खान्देश मित्र मंडळ अ, वीस वर्षापासून आज अ, इथं सेवा देत आहे आणि खा- आज खारेगाव येथे आझाद चौकात खान्देश मित्र मंडळातर्फे आणि खान्देश मित्र मंडळ या गणेश उत्सवाचे आज पंचवीस वर्ष झालेले आहेत आणि पंचवीस वर्षापासून हे खान्देश सेवा मंडळ इथं सेवा पुरवत आहे. आणि आज जनसुराज्य वेल्फेअर ट्रस्टचे पदाधिकारी आणि अध्यक्ष माननीय राजन पाटील यांची उपस्थिती लाभलेली आहे. आणि आज श्री गणेशाचे दर्शन करताना आज आम्ही तुम्हाला इथं न्यूज झिरो फोर महाराष्ट्राच्या माध्यमातून लाईव्ह दाखवण्याचा प्रयत्न करत आहोत. जनसुराज्य वेल्फेअर ट्रस्टचे अध्यक्ष राजन पाटील हे समाजसेवा अ, खांद्या खारेगाव किंवा कळवा ठाणे येथे ते कार्यरत असतात आणि त्याच पद्धतीने ते जनसेवेत पारंगत ठाणे जिल्ह्यात आहेत आणि स- ठाणे जिल्ह्यातील अ, कोणत्याही अ, त्यांच्या अ, विविध प्रकारच्या योजना ते राबवत असतात. कधी मेडिकल कॅम्प असतो, कधी हेल्थचे हेल्थचा कॅम्प असतो, काही ते सा सार्वजनिक मंडळांना ते जसे भेट देत असतात व सा सामाजिक कार्यात ते कार्यरत आहेत. आणि आज खान्देश सेवा मंडळाचे ते गणेश उत्सवात येऊन आज त्यांनी खान्देश मित्र मंडळ गणेश उत्सवाची शोभा वाढवली आहे आणि आज आज खान्देश मित्र मंडळाकडून त्यांचे स्वागत करण्यात येईल आणि थोड्याच वेळात आम्ही तुम्हाला हे न्यूज झिरो फोर महाराष्ट्राच्या माध्यमातून लाईव्ह दाखवण्याचा प्रयत्न करत आहोत. राजन पाटील आज ठाण्यातील अ, जनसुराज्य वेल्फेअर ट्रस्टच्या माध्यमातून अ, सार्वजनिक कार्यक्रम करत असतात आणि आज ठाण्यात आज या कमी वयात त्यांनी मोठे नावलौकिक केलेलं आहे आणि आज खानदेशातील सुपुत्र आज ठाण्यात एवढं मोठं नावलौकिक करत आहे. आज ते भारतीय जनता पार्टीचे आज परिवारात ते आपले प्रोग्राम व कार्यक्रम सादर करत असतात आणि त्याचप्रमाणे आज गणपतीच्या दर्शनासाठी त्यांनी खान्देश मित्र मंडळ या चौक खारेगाव येथे उपस्थिती लावलेली आहे. आणि आता थोड्याच मिनिटात खान्देश मित्र मंडळ अध्यक्ष भरत पाटील हे त्यांचं अभिनंदन व स्वागत करताना खान्देश मित्र मंडळ यांच्याकडून आज राजन पाटील यांचं स्वागत करण्यात येणार आहे. आणि आम्ही तुम्हाला हे मराठी न्यूज झिरो फोर महाराष्ट्र माध्यमातून लाईव्ह दाखवण्याचा प्रयत्न करत आहोत. खान्देश मित्र मंडळाकडून आज जन जनसुराज्य वेल्फेअर ट्रस्टचे अध्यक्ष माननीय राजन पाटील यांचं खान्देश मित्र मंडळ यांच्याकडून स्वागत करण्यात येत आहे. खान्देश सेवा ट्रस्टचे अध्यक्ष भरत पाटील व खान्देश सेवा मित्र मंडळ या पदाधिकारी यांच्याकडून आज जन स्वराज्य वेल्फेअर ट्रस्टचे अध्यक्ष माननीय राजन पाटील साहेब यांचं खान्देश मित्र मंडळ यांच्याकडून स्वागत करण्यात आलेलं आहे. घेतले घेतले. आज आपल्या सोबत माननीय जनसुराज्य वेल्फेअर ट्रस्टचे अध्यक्ष माननीय राजन पाटील साहेब आहेत आणि आज आम्ही त्यांच्याशी बोलणार आहोत.
समस्या असतील तुम्ही रात्री फोन करा. सगळ्यात महत्त्वाचं, तुमचे आभा कार्ड नसतील बनवून घ्या. मुख्यमंत्री वैद्यकीय कक्षातनं आत्ता साहेबांनी पंधरा दिवसापूर्वी पंचवीस लाखाची मदत केलेली आहे. म्हणजे मॅक्सिमम पंचवीस लाखापर्यंतची केस करू शकतो. आपली एक केस स्वतः मीच केली, रघुकुलचे सतरा लाखाची केस मी केली. म्हणजे तिथपर्यंत बीजेपी हेल्प करतंय आपल्याला. तुम्ही जो जो कोणी गर गरजवान असेल त्याला मदत होऊ शकते पक्षामार्फत पण आणि मुख्यमंत्री वैद्यकीय कक्षातनं किंवा आमदारांच्या मार्फत. आणि निरंजन साहेब कुठेही किंवा केळकर साहेब कुठेही हात आकडता घेत नाही, पटापट कामं करतात.
आपल्याला मंडळासाठी कुठे चांगली व्यवस्थित जागा मिळेल का? दोन तीन दोन एक हजार स्क्वेअर फूट म्हणजे दोन गुंठे.
टाकून प्रपोजल द्या, तुम्ही प्रपोजल बनवा एक व्यवस्थित. मी तेच म्हणतो ना, पहिलं तुम्ही बघा याच्यासाठी इथे काय लागणार ते सांगा, ते मी माझ्याच लेवलला तुम्हाला.
तर जनता दरबार लागतं ना. इथे काय नाही, इथे काय विषयच नाही आमचा, कारण की लय लहान आहे, पब्लिक एवढी आहे आपली.
हा, पण तुम्ही ना ऐका ना, मी काय बोलतो, किती पब्लिक आहे, आपल्या समस्या काय आहेत. आता माझं मत होतं, मी लास्ट टाइम आव्हाड साहेबांशी पण बोललो होतो, खासदार साहेबांच्या पण कानावरती टाकलं होतं की खानदेश परिवार हा साडेचार ते पाच हजाराचा परिवार नऊ नंबरमध्ये, वरती वेगळा आहे, विटाव्यात वेगळा आहे आणि तेवीस नंबरला वेगळा आहे.
तो वेगळा वेगळा
तेवीस, नऊ, चोवीस, पंचवीस मिळून आपले कमीत कमी सतरा ते अठरा हजार लोक आहेत, बरोबर.
आरामशीर आहे.
पण आपल्याला समाजाचं कुठलंही भवन नाही.
नाहीये. नाही. हे हवं.
म्हणजे मला म्हणजे जाणवतंय आज सतरा अठरा हजार जर लोक असतील त्यांना हजार दोन हजार स्क्वेअर फीटचं तरी एक भवन पाहिजे.
पाहिजे पाहिजे म्हणून मी विषय काढला.
तुम्ही ते मांडा व्यवस्थित, आपण सगळेजण जाऊया.
नाही सा मांडा नाही, आम्ही तयार.
मोठ्या उत्साहात साजरा करण्यात येत आहे आणि या निमित्ताने खान्देश मित्र मंडळ, गणेश मित्र मंडळ यांना भेट दिलेली आहे. काय
मना बडा गाववालाचले गणेशोत्सव ना खूप खूप शुभेच्छा. गणपती बाप्पा त्यासनं भलं करो, त्यासना कुटुंबानं भलं करो. आणि मी मनातर्फे, जनस्वराज्यतर्फे आणि भाजपा परिवारतर्फे गणपती बाप्पाला विनंती करस, त्यासना काही अडी अडचणी असतील, काही समस्या असतील त्यासनी मांडो आणि गणपती बाप्पानी त्या आमनामार्फत सोडवणूक करो.
भगवं वादळ जरांगे पाटील यांच्या निमित्ताने मुंबईमध्ये धडकलेले आहे, याबद्दल काय?
बघा, प्रत्येक समाजाच्या काही ना काही समस्या आहेत. जरांगे पाटील हे मराठा समाजाला आज मराठा समाजाला ते प्रतिनिधित्व करत आहात करत आहेत. मराठा समाजाच्या ज्या काही समस्या आहेत ते त्यांनी मांडण्याचा प्रयत्न केला आहे. सरकार त्याच्यावरती कायदेशीर बाबींची पूर्तता करण्याचा प्रयत्न करेल. माझं मी वैयक्तिक मराठा म्हणून एक सांगू इच्छितो की माझा समाज काही भागामध्ये खरंच मागासवर्गीय आहे, जो आर्थिकदृष्ट्या मागासवर्गीय आहे, मग तो कुठलाही समाज असो, मराठा समाज असो किंवा इतर समाज असो, त्या समाजातल्या जो आर्थिक दुर्बल आहे, परत सांगतो आर्थिक दुर्बल प्रत्येक समाजातल्या, त्याला आरक्षण मिळालं पाहिजे, त्याचं काहीतरी चांगलं झालं पाहिजे असं आपण सर्वांनी विचार केला पाहिजे.
जरांगे पाटील यांची आरक्षण देणार नाही.
नाही बघा, मुख्यमंत्री फक्त आमचे म्हणजे एका पक्षाचे नाही, ते राज्याचे मुख्यमंत्री आहेत. अतिशय जबाबदार नेतृत्व आपल्याला लाभलेलं आहे आणि एक मराठा समाजाचा युवक म्हणून माझ्याही अपेक्षा त्यांच्याकडनं आहेत, जशा जरांगे पाटील साहेबांच्या आहेत. पण शेवटी कायदा असतो, कायदा सगळ्यांना मान्य करावा लागेल. आमची मराठा समाजाच्या वतीने मुख्यमंत्री साहेबांना आणि न्यायदेवतेला पण एक विनंती असेल की आमच्या गोरगरीब बांधवांचा विचार करावा आणि कायद्याच्या चौकटीत बसेल असा आरक्षण आम्हाला देण्याचा प्रयत्न करावा.